हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात जे इंटरचेंज आहे, इंटरचेंजच्या जवळचा जो भराव आहे तो ढासळलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, काल रात्री मुसळधार पावसाने झोडपले आणि या पावसामुळे जे आहे तर या ठिकाणी समृद्धी महामार्गाचा जो इंटरचेंज आहे, ज्याला शिर्डी इंटरचेंज म्हटलं जातं, या ठिकाणचा रस्त्याच्या कडेचा जो भराव आहे तो मोठ्या प्रमाणात भराव कोसळला असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा भराव कोसळल्यामुळे समृद्धी महामार्गाला आता धोका निर्माण होण्याची जे चिन्हे निर्माण झालेली आहे. संपूर्ण जे भराव या ठिकाणी जे सर्व्हिस रोड बनवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी पडला होता, जाण्या येण्याचा मार्ग बंद झाला. त्यानंतर स्थानिक जे जे सी बी चालक आहे त्यांनी स्वतःचा जे सी बी आणून रस्ता मोकळा केलेला आहे आणि या ठिकाणून आता थोड्याफार प्रमाणात खालची जे सर्व्हिस रोडची रहदारी आहे ती सुरू झालेली आहे. आपण पाहतोय गेल्या दोन दिवसांपासून कोपरगाव शहरासह परिसरामध्ये पावसाची हजेरी सुरू आहे आणि काल शनिवारी रात्री दमदार पावसाने हजेरी लावली आणि या पावसामुळे या ठिकाणचा जो भराव आहे याचा ओलावा या ठिकाणी निर्माण झाला आणि ओलाव्यानंतर पूर्ण भराव जे आहे तर तो कोसळल्यामुळे समृद्धी महामार्गाच्या गुणवत्तेवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे समृद्धी महामार्गाचा भराव आहे, जे माती आणि दगड टाकून या ठिकाणी भराव टाकण्यात आलेला होता तो संपूर्णपणे या ठिकाणी ढासळला असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या आपण जर बघितलं तर हा समृद्धी महामार्ग तयार होऊन आणि सुरू होऊन तीन वर्ष जवळपास झालेले आहे आणि या तीन वर्षांच्या काळामध्येच हा समृद्धी महामार्गाचा इतक्या मोठ्या स्वरूपात जो भराव आहे तो कोसळल्यामुळे या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या गुणवत्तेवरती, दर्जावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की कशा पद्धतीने या ठेकेदाराने या ठिकाणचं काम केलेलं आहे की तीन वर्ष जवळपास झाले आणि तीन वर्षातच हा भराव पूर्णपणे कोसळला असल्याचे चित्र जे आहे आपल्याला कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेल्या या समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजवरती आपल्याला हे पाहायला मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर दुरुस्तीचे काम या ठिकाणचे झाले नाही तर समृद्धी महामार्गाला भविष्यामध्ये धोका निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहे. आपण खऱ्या अर्थाने बघितलं तर समृद्धी महामार्ग हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जे आहे ते ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि हा ड्रीम प्रोजेक्ट असताना या ठिकाणी समृद्धी महामार्गावरनं अनेक हजारो वाहने दरदिवशी प्रवास करतात. अनेकांचा प्रवास जे आहे तर सोयीस्कर झालेला आहे, सोपं झालेलं आहे. घंटोचा प्रवास आता मिनिटोत होत आहे. परंतु आपण या ठिकाणी जर पाहिले तर अशा पद्धतीने जर समृद्धी महामार्गाला धोका निर्माण होत असेल तर नागरिकांच्या, प्रवाशांच्या सुरक्षेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे आता ही सर्व परिस्थिती पाहता येथील जे स्थानिक अधिकारी आहे किंवा जे सत्ताधारी आहे ते याकडे लक्ष देणार का आणि लवकरात लवकर समृद्धी महामार्गाची दुरुस्ती होणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.